शिर्डी येथील रमाईनगर येथे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडलाय. याप्रसंगी प्रसिद्ध गायक युवा रॉकस्टार संतोष जोंधळे यांचा भीमगीतांचा भव्य कार्यक्रम पार पडला. युवा भीमजयंती उत्सव समितीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी हजारोंच्या संख्येनं समाजबांधवांनी उपस्थिती दर्शवल्यानं हा आगळावेगळा जयंती सोहळा आणि अविस्मरणीय जयंती सोहळा ठरलाय. प्रसिद्ध गायक संतोष जोंधळे यांचा सुमधुर आवाज आणि उत्कृष्ट नियोजनामुळे हजारो समाज बांधवांनी भीमगीतांवर थिरकण्याचा मनमुराद आनंद लुटला. सोहळा यशस्वी करण्यासाठी नितीन शेजवळ, माजी नगराध्यक्ष अलकाताई शेजवळ, पप्पू शेजवळ आणि युवा भीमजयंती उत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सर्व मित्रपरिवाराचं योगदान लाभलंय. या सोहळ्याप्रसंगी शिर्डीतील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलंय.
याच मुळी धनी मात.
मनीष भालेराव यांच्याकडून.
तुझ्या पाळण्यानं, तुझ्या पाळण्यानं या साऱ्या जगाला हलविलं. तुझ्या पाळण्यानं या साऱ्या जगाला हलविलं. तुझ्या पाळण्यानं या साऱ्या जगाला
अ, नाशिक येथील सुप्रसिद्ध असे गायक, जे स्टार प्रवाह व झी मराठी, झी युवा या कार्यक्रमामध्ये नावाजलेले असे व्यक्तिमत्व युवा रॉकस्टार संतोष जोंधळे यांचा कार्यक्रम अ, तीन महिन्यापूर्वी या ठिकाणी त्याचं आयोजन करण्यात आलं, नियोजन करण्यात आलं आणि अ, मान्य श्री नितीन भाऊ शेजवळ, माननीय पप्पू भाऊ शेजवळ यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या उत्साहाच्या व मोठ्या संख्येच्या प्रवाहात हा पार पडला. खरंच खूप सुंदर वाटतंय की शिर्डी शहरामध्ये असा कार्यक्रम घडला.
अ, म्हणजे हा आज या शिर्डीमध्ये जो कार्यक्रम झाला आहे, म्हणजे एक आगळा वेगळा कार्यक्रम आम्ही आज घडून आणलेला आहे. तर जेवढे भीमसैनिक अ, इथं उपस्थित राहिले मोठ्या संख्येने सम समाज बांधव, तर त्यांचे मी खूप खूप आभार मानतो.
परिवार, समाज, सर्व सर्व सर्वजण आले. रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रम झाला.
आज फक्त भीमसैनिकच नाही तर इतर समाजातील सर्व मित्र परिवार आले, सर्व मित्र परिवार आले.
नाही, सर्व समाजाचे लोक होते. स-
काय आनंद वाटतो, असंच प्रेम कायम असावा सगळ्यांचं.
खूप आनंद वाटतो. आनंद म्हणजे सांगू शकत नाही किती आनंद वाटतो.
तुमच्या निमंत्रणाला मान देऊन सर्वपक्षीय नेते असतील, कार्यकर्ते असतील, सर्व आले, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो असं.
हा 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 सर्व राजकीय नेत्यांचे, सर्व सर्व समाजांचे आभार मानतो.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.